आज सायंकाळी पुन्हा एकदा Kolhapur जिल्ह्यात पावसाळी वातावरण झालं होतं. आज सकाळपासूनच उन्हाचा तडाखा जाणवत होता, पण सायंकाळी पाच नंतर हवामान बदललं. जोरदार वाऱ्यासह पावसाळी वातावरण झाल्यानं वळवाच्या पावसाची चाहूल लागली. दरम्यान panhala तालुक्यातील पडसाळी मुडागड परिसरामध्ये आज पावसानं हजेरी लावली, त्यामुळे शेतकरी वर्गाची एकच धांदल उडाली.
उन्हाचा कडाका वाढला की वळवाचा पाऊस पडतो. विशेषतः jotiba च्या चैत्र यात्रेनंतर पाकळणीच्या दिवशी हमखास पाऊस पडतो अशी धारणा आहे. यावर्षी मार्चच्या दुसऱ्या आठवड्यापासूनच उन्हाची तीव्रता वाढू लागली आहे. तर गेले दोन दिवस अचानक ढगाळ हवामान होऊ लागलंय. आज सायंकाळी पाचच्या सुमारास हवामानात बदल झाला, वारा सुटला आणि पावसाळी वातावरण तयार झालं. कोणत्याही क्षणी वळवाचा पाऊस येईल असं वाटत होतं. सुमारे दीड ते दोन तास वार्‍याची तीव्रता जाणवत होती. जिल्ह्याच्या काही भागात आज पावसानं हजेरी लावली. panhala तालुक्यातील शेवटचं गाव म्हणून ओळखलं जाणारं पडसाळी आणि मुडागड परिसरामध्ये आज सायंकाळी चार नंतर पावसाला सुरुवात झाली. सुमारे अर्धा तास पाऊस सुरू होता. त्यामुळे शेतकरी आनंदित असून सगळ्या परिसरात मातीचा सुगंध दरवळत होता. पुढील चार दिवसात पश्चिम महाराष्ट्रात आणि मराठवाड्यात वळीव पावसाची शक्यता आहे.